महायुतीमध्ये जागा वाटप निश्चित झालं असलं तरी अद्यापही satara lok sabha मतदारसंघाचा तिढा कायम आहे. भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये साताऱ्याच्या जागेवरून चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळतेय. साताऱ्यातून udayanraje bhosale यांना उमेदवारी मिळणार की नाही याबाबत अनिश्चितता होती. मात्र दिल्लीत ठाण मांडून बसल्यानंतरही उदयनराजेंच्या उमेदवारीवर अद्याप शिक्कामोर्तब झाली नाही. udayanraje दिल्लीतून साताऱ्यात आल्यावर त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. विशेष म्हणजे आज यादी जाहीर होईल, मी निवडणूक लढवणारच आहे असं म्हणत उदयनराजेंनी उमेदवारीचा विश्वास व्यक्त केला होता. मात्र भाजपकडून महाराष्ट्रातील उमेदवारांची तिसरी यादी आज जाहीर झाली. पण या यादीत केवळ नवनीत राणा यांचं नाव जाहीर झालं. नवनीत राणांना उमेदवारी देण्यात आल्याचं जाहीर केलं. मात्र याच यादीत साताऱ्याचं नाव नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. मात्र असं असलं तरीही उमेदवारी आपल्यालाच मिळेल यावर udayanraje ठाम आहेत. तुम्हीही शंका ठेवू नका असं देखील ते म्हणाले.
नाही, एक लक्षात घ्या, कसं असतं, मी आपल्याला एवढंच सांगेन की काय जे एक प्रक्रिया असते, पहिल्या पेजमधली यादी हे ते सगळं, मला काय त्यात शंका वाटत नाही. म्हणजे तुम्ही पण मनात काय शंका पकडू नका, सगळं झालेलं आहे आणि शंका घ्यायचं काही कारण नाही की चांगलं आहे त्यांनी शाहू महाराजांना उमेदवारी जाहीर केली. पण प्रत्येक पार्टीमध्ये काय ना काहीतरी अडचणी असतात आणि त्यामुळं अडचणी म्हणण्यापेक्षा वाटाघाटी करत असताना त्यावेळेस प्रत्येकाला वाटतं की आपला पक्ष वाढला पाहिजे. आणि महायुतीमध्ये आता आपल्याला माहीत आहे, भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आणि अजितदादा पवारांचा पक्ष आणि बाकीचे जे घटक पक्ष आहेत या सगळ्यांच्या संगनमताने निर्णय होत असतात. त्यामुळं असं ताटकळत ठेवलं आणि हे म्हणणं ते बरोबर नाही, होऊन जाईल काय त्यात.
दरम्यान satara लोकसभेच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसने देखील दावा केलाय, तर भाजपनेही साताऱ्यातून उदयनराजेंना तिकीट देण्याचं आश्वासन दिलंय. त्यामुळे साताऱ्यात नेमकं तिकीट कोणाला मिळणार, या मतदारसंघातून कोण निवडणूक लढवणार असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. त्यातच udayanraje दिल्लीतून सातारा भूमीत आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. यामुळे उदयनराजेंनी शक्ती प्रदर्शन करत आपली ताकद दाखवून दिली ना अशी चर्चा देखील सुरू झाली आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.